ज्युनियर क्रिकेट प्रीमियर लीग लातूर 2025ची दिमाखदार सांगता. लातूर जिल्ह्यातील युवा क्रिकेटपटूंच्या कौशल्याला नवे व्यासपीठ मिळवून देणारी ज्युनियर क्रिकेट प्रीमियर लीग JPL 2025 T20 स्पर्धेची दुसरी आवृत्ती यशस्वीरित्या पार पडली. डॉक्टर निखिल काळे यांच्या ड्रीम क्रिकेट कोचिंग लातूरतर्फे आयोजित ही स्पर्धा 3 ते 7 डिसेंबर 2025 दरम्यान दयानंद महाविद्यालयाच्या मैदानावर उत्साहात झाली. उत्स्फूर्त सहभाग. स्पर्धेत लातूर जिल्ह्यातील 100हून अधिक U17 युवा क्रिकेटपटूंनी सहभाग नोंदवला. चुरशीचे सामने. प्रत्येक सामना अटीतटीचा आणि अत्यंत रोमांचक झाला. उंच स्तरावरील या खेळामुळे प्रेक्षकांना उत्कृष्ट क्रिकेटरचा थरार अनुभवायला मिळाला. विशेष शुभेच्छा. भारतीय क्रिकेट संघाचे आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक श्री संजय बांगर यांनी स्पर्धेला शुभेच्छा देत लवकरच लातूर दौरा करण्याची इच्छा व्यक्त केली. उत्कृष्ट आणि सातत्यपूर्ण कामगिरीच्या जोरावर रॉयल नंदास संघाने ज्युनियर क्रिकेट प्रीमियर लीग 2025चे विजेतेपद पटकावलं. खेळाडूंच्या सामन्यातील पराक्रमाने त्यांची प्रतिमा अधोरेखित झाली. विजेत्यांवर बक्षिसाचा वर्षाव केला. बक्षीस वितरण समारंभात युवा खेळाडूंचा सहभाग वाढवण्यासाठी आकर्षक बक्षिसांचे वाटप करण्यात आले. इमोटोराड कंपनीची electric cycle, cricket kit, bag, bat, boot, ball यासह रोख रक्कम देऊन विजेता व उपविजेता खेळाडूंना गौरवण्यात आले. या भव्य स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी डॉक्टर निखिल काळे यांच्यासोबत डॉक्टर श्वेता भातांबरे, श्री मनोज पिटले, श्री आशिष मजगे, श्री निलेश पोद्दार, श्री संजय साळुंके आणि श्री दत्ता रुकामे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलं. लातूरच्या उदयोन्मुख क्रिकेटपटूंना प्रोत्साहन देणारी आणि त्यांची प्रतिभा उजेडात आणणारी JPL 2025 ही स्पर्धा जिल्ह्याच्या क्रीडा क्षेत्राला नवी ऊर्जा व दिशा देणारी ठरली आहे.